नमस्कार मी मार्गदर्शक सावंत आज आपण ठिकाणी तर तेथील शेतकऱ्यांनी आपल्या मिरचीच्या पिकासाठी जे किरणचं मार्गदर्शन घेतलं आणि घेतल्यानंतर काय फायदा झाला हे थोडक्यात आपण त्यांच्याकडनं समजून घेऊ नमस्कार सर तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा रो अण्णा गावडे मुक्काम पोस्ट मराठवाडी तालुका तुम्ही जिल्हा मिरची पिकासाठी आपल्या किरणच टेक्नॉलॉजी वापरली वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला मेन फायदा म्हणजे एक जमिनीचा म्हणजे आज एवढा पाऊस उकरून दाखवू शकता काय हाताने म्हणजे आज एवढा पाऊस झाला तरी हाताने भूजभूषितपणे उकरते बरोबर का मुलांची वाट म्हणजे पांढऱ्या मुळे पांढऱ्या यांची वाढ की जर बघितलं तर पांढऱ्या मुळे पण खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत बरोबर ना तर तुम्ही जे हे आता तुमचे तोंडणे पण चालू आहे बरोबर ना तर हे तोडायचं आता किती दिवसाचा प्लॉट झाला हा म्हणजे आपला जानेवारीचा प्लॉट आहे जानेवारी तुमची लागवड लागली सात महिन्याचा प्लॉट झाला तिसरा तोडा तिसरा तोडा तर पहिले किती मिरची निघायची तुमची पहिले पाचशे किलो किलो म्हणजे पूर्ण हे अर्ध्या एकरामध्ये पाचशे किलो निघायचे आणि आता टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय वाटतं तुम्हाला किती निघाला अशी अपेक्षा दोन टनाची अपेक्षा दोन टन दोन टन म्हणजे आता ऑलरेडी तुम्ही माल तोडलेला तर आतापर्यंत किती तोडलाय माल आतापर्यंत आठ क्विंटल गेलाय आठ क्विंटल माल गेला अजून निम्मा पण तुटलेला बरोबर आहे मग जी मिरची क्वालिटी क्वालिटी मध्ये काय वाटतं तुम्हाला चकाकी चकाकी वाटते बरोबर ना म्हणजे खूप मोठ्या लेवलला तुमची चकाकी पण निर्माण आणि मार्केटमध्ये जास्त मिरची घेऊन जाताय तर पूर्वीचे जे रेट होते त्या रेटच्या काय तुम्हाला फरक जाणवतो का नाही मार्केटच वापरल्यामुळे थोडी सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात माझं नाव अंबादास मराडे तर तुम्ही जर हा प्लॉट पाहता तर तुम्हाला काय वाटतं प्लॉट कसं झालेलं आहे की एकंदरीत हे प्लॉट ह्याच्या आधी फळधारणा जास्त होत नव्हते आणि एकंदरीत या औषध औषधाची टेक्निकल जे वापरल्यामुळे झाडांवर पूर्ण तेजी आणि फळदारण्याचे पूर्ण प्रमाण जास्त पहिले प्रमाण एक अर्धा टन पाचशे किलो माल निघत होता आणि आता जवळजवळ कंपनीचं धोरण आहे बघा मेकिंग द लाईफ म्हणजे शेतकऱ्यांची लाईफ घडली पाहिजे तर तुम्हाला वाटतं का खरंच शेतकऱ्यांची लाईफ घडू शकते घडू शकते शेतकऱ्यांची लाईफ नक्कीच घडवू शकतो ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही तर तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगताल बरं ही टेक्नॉलॉजी ओपन करते प्रत्येक प्लॉटवर त्यांना येऊन सांगतोय येतात लोक येतात आणि विचारतात विचारतात ओके सर तुम्ही दिलेल्या माहिती बद्दल धन्यवाद